MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
हे जे कारखान्यावरचे माजी संचालक म्हणून काम पाहिलेलं आहे, तर आज तो जो पूर्व भाग, तर आपण काय सांगाल, तिथे काय परिस्थिती आहे?
आज आमच्या शिरूरच्या पूर्व भागाचा विचार केला तर खऱ्या अर्थाने गेल्या 5 वर्षामध्ये जे छत्रपती संभाजी महाराजांची भूमिकेमुळं लोकांनी जी विश्वास ठेवला अमोल कोल्हे यांच्यावर, परंतु अक्षरशः त्या विश्वासाचा विश्वासघात अमोल कोल्हेंनी मतदारांचा केलेला आहे. गेल्या 5 वर्षामध्ये 1 रुपयाचा निधी आमच्या परिसरामध्ये आला नाही आणि जवळपास त्यांना जो नियमाने खासदार फंड मिळतो तो सुद्धा 80% खासदार फंड त्यांचा रिटर्न गेलेला आहे. अगदी बेजबाबदारपणे त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये काम केलेलं आहे. त्याच्यामुळं निश्चितपणे आज त्यांना प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा त्या प्रश्नांना सामोरं जावं लागते. त्यामुळं आगामी 13 तारखेला नरेंद्रजी मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांचे हात बळकट करण्यासाठी 13 तारखेला तमाम जनता घड्याळासमोरचं बटन दाबून शिवाजीदादा आढळरावांना मोठ्या संख्येने विजय करेल अशी मला निश्चितपणे आशा आहे.
काय सांगाल तुम्ही?
खरं तर आज जी सभा झाली आणि महाराष्ट्रामध्ये जे गरजेचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे पाहिजेत, ते जनतेला मला असं सांगून इच्छुको की परत एकदा नरेंद्रभाई मोदी यांनाच पंतप्रधान करा. जर देश हा दुसऱ्याच्या हातात गेला तर कदाचित ह्या देशाला कोणी वाचू शकणार नाही, कारण पंतप्रधानाशिवाय ह्या देशाला कोणीच वाचू शकत नाही. आणि जे खरंच हिंदू आपले रामाचं मोठं मंदिर बांधण्यात आलं, असा कुठलाही पंतप्रधान नाहीत की त्यांनी शब्द देण्याच्या अगोदर बांधण्याचं काम केलेलं आहे. आणि माझ्या समाजातील मातंग समाजाला मी सांगून इच्छितो की येणाऱ्या आपल्या येणाऱ्या मतदानाला की खासदार शिवाजीराव आढळकर यांनाच बहुमताने विजय करा आणि BJPशिवाय आपल्याला पर्याय नाही आणि खरंच आपल्यासाठी हे सरकार चांगलं आहे.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.